वैनगंगा नळगंगा नदीजोड प्रकल्प जो विदर्भातले सहा जिल्हे पंधरा तालुके यातल्या तीन लाख एकाहत्तर हजार हेक्टर क्षेत्रास लाभ देणारा प्रकल्प आहे. अठ्ठ्याऐंशी हजार दोनशे पंच्याहत्तर कोटी रुपयाचा प्रकल्प आहे जो विदर्भात मोठी क्रांती घडवणार आहे. ज्यावेळेस मी मुख्यमंत्री होतो त्यावेळी आपण हा प्रकल्प तयार केला, त्याला जलमंडलाची मान्यता घेतली, त्याला जल आराखड्याचा भाग केलं, त्याच्या सगळ्या परवानग्या घेतल्या. दुर्दैवाने मधल्या अडीच वर्षामध्ये या प्रकल्पाची फाईलच हलली. मात्र नवीन सरकार आल्यानंतर मान्यता घेतली, सगळ्या फॉर्मॅलिटी पूर्ण केल्या. दोन हजार चोवीस साली वैनगंगा नळगंगा प्रकल्पाचं टेंडर काढण्यात येईल आणि त्याचं काम हे सुरू करण्यात येईल. आणि हा एक प्रकल्प असा आहे की जो विदर्भातल्या दुष्काळी भागाचं चित्र हे पूर्णपणे त्या ठिकाणी बदलून टाकेल.